SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. संयुक्त जयंती महोत्सवानिमित्त निफाड येथील देवगावला BMA ग्रुपतर्फे प्रबोधनपर गायनाचा कार्यक्रम.
म्हणून ओळख दिली आणि या बघता बघता या संविधानाच्या गौरवगाथा अनेक देश गाऊ लागले. भारतीय संविधानातील आणि भारतीय लोकसंस्कृती याच्या शोधातून उगवला महामानव आणि बुलंद आवाजातून आम्ही म्हणालो, तो बुलंद voice of Doctor Bhimrao Ramji Ambedkar.
Vishwadeep भगवान बुद्ध का अखिल मानव समाज के उत्थान के लिए दिया गया ये अमर और आज करोड़ों करोड़ों लोग इस विश्व मंडल
भगवतो अरह समुदाय बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
सविस्तर वृत्त असे: विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीज्योती महात्मा फुले यांच्या संयुक्त जयंती महोत्सवानिमित्त BMA group Nashik तसेच समाजभूषण मोहनभाऊ अडांगळे यांच्यातर्फे निफाड येथील देवगाव या ठिकाणी शाहिरा सीमाताई पाटील आणि संगीतकार जॉलीदादा मोरे यांचा प्रबोधनपर गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांना अभिवादन करून करण्यात आली. यावेळी बुद्धवंदनेच्या गायनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. तसेच शाहिरा सीमाताई पाटील यांच्या प्रबोधनपर गायनाने सर्व गावकरी आणि भीमसैनिक मंत्रमुग्ध झाले.
मालोजी आहे का? यासाठी तुम्हाला इतिहास वाचावा लागेल. बघा, दोघांच्याही आजोबांचं नाव मालोजी, एक शहाजी मालोजी, एक रामजी मालोजी. दोघांचेही वडील सुभेदार, एक शहाजी सुभेदार, एक रामजी सुभेदार. एकाच्या मुलानं हाती घेतली तलवार आणि एकाच्या मुलानं हाती घेतली लेखणी आणि झाला या देशाचा शिल्पकार डॉक्टर BR Ambedkar. आणि म्हणूनच अशा या महापरिवर्तनवादी महामानवांच्या चरणी विनम्र अभिवादन करते आणि हा मानाचा मुजरा करते, हा मानाचा मुजरा करते, हा मानाचा मुजरा करते. क्या बात है! वा.
यावेळी व्यासपीठावर जयदत्त होळकर, शिवा सुरासे, देवगाव सरपंच वैशालीताई अडांगळे, विनोद जोशी, सुशील बोचरे, लहानू निमाने, योगेश अडांगळे, शैलेश भाऊ अडांगळे, सचिन वाघ, मच्छिंद्र अडांगळे, बन्सी अडांगळे, राजेंद्र कांबळे यांसह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमास नाशिकमधील तमाम भीम अनुयायांनी हजेरी लावली होती. अतिशय खेळीमेळीच्या आणि आनंदाच्या वातावरणात हा कार्यक्रम पार पडला. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.